आता आम्ही आलो आहे सिद्धगिरीला. इकडे बघा म्युझियम, प्रेरणाप्राग, माया महल, तारांगण, भूत बंगला, हे सगळं आम्ही बघणार आहे. हे बघा सगळे चालले आहेत पुढे आमचे. सिद्धगिरी. हे बघा, सगळे चाललेत. हॉटेल बघा किती सुंदर रचना आहे. माया महल. आधी माया महलला चाललेत सगळे. हे बघा डिझाईन बघा किती सुंदर. फिरण्यासारखी जागा आहे ही सिद्धगिरी. हे बघा टायगर्स.
नेहरू नगर आला, नेहरू नगर.
हे बघा.
ब्लॉग नहीं, ब्लॉग है.
Blog blog V.
और जो ब्लॉग बनाते हो ब्लॉगर.
खाली बघा लाल.
स्टिक.
ब्लॉगिंग करतोय.
हा बघा नवीन फोटोग्राफर बघू शकतात. हा बघा फोटो काढायला आला, पण तो समोर फोटो काढतोय. हे बघा. हे बघा दीपू बसली आहे घोड्यावर. आता आम्ही आलो आहे आरसा भवन.
आरसा. हे बघ, हे काढलंच काय?
हे बघा.
बघ इकडे समोर पुस्तक.
बाललीला, कुस्ती, हे सगळं आहे बघा. इथे बघा सूर्य.
वरती डोकं.
हे बघा train Siddhagiri express.
Nano railway station.
Nano.
इकडे बघ, जगातील सर्वात लांब.
जगातील सर्वात लांब ट्रेन. आता लांब ट्रेन दाखवतो तुम्हाला. हे बघा जगातील सगळ्यात लांब ट्रेन.
ओ वाव.
जगातील सगळ्यात लांब ट्रेन.
आम्ही बसलोय त्याच्यामध्ये.
दिसतोय. खोल आहे बघा.
आरशामुळे ना.
खोल बघा किती आहे.
खोल नाहीये.
बघू शकतात पाणी गेलंय तिकडे दिसतंय. हे बघा.
महाराज.
हे बघा आम्ही हे दोघं जण उभे आहेत.
किती
बघा, बघू शकता.
ओळखा पाहू आम्ही कुठे आहेत.
आम्ही कोणत्या साईडला उभे आहेत सांगू शकता तुम्ही?
कुठे आहोत आम्ही?
इथे मजा आहे. कुठून जायचं आता तो शोधा रस्ता, रस्ता शोधा.
बापरे.
आता कुठून जायचं? <laughs> न्या, जा जा.
सेम आहे.
जा ना तू, जा जा.
आम्ही नाही.
जा, चालत जा ना, पुढे चालत जा.
नाही.
अरे जा ना.
नाही.
जा ना चालत. हा, जा चालत जा, जा चालत जा. अरे जा जा, चालत जा, चालत जा, चालत जा, चालत जा.
का
<laughs> हरवली हरवली नेहा आमची, हर.
इकडे वाटत. इकडनं आलो आपण.
हा.
अरे, इकडनं आलो.
अरे हा, कुठे जा. <laughs> जोक झाला नेहाचा, जोक झाला.
तुला कसं माहिती? तुला कसं माहिती? तुला कसं माहिती?
मला माहिती आहे.
सांग ना.
भूल भुलैया है ये, इसको बोलते भूल भुलैया.
जायचं.
आता आम्ही हरवलो आहे. आता परत बाहेरच्या दिशेने आलो आहे, परत आलो आहे.
अरे, जायचं असेल ना.
<laughs> हे बघा, नेहा हरवली आहे.
हे लॉक आहे, लॉक आहे.
इकडनं बंद आहे,
इकडे बघ ना, इकडे आतलं.
इकडनं बंद आहे, इकडनं पण बंद आहे. हरवलो आम्ही आता, आता आम्ही हरवलो आहे. कुठे आहे?
इकडे नाही.
<laughs> हरवली आहे नेहा,
कुठे जायचं?
नेहा हरवली आहे, नेहा हरवली आहे,
तुला तरी माहिती आहे काय? हे बघ, इकडे जागा आहे.
<laughs> हरवली आहे. इकडे अडकलो आहे.
हा, हे बघ इकडे आहे. हा बघ, इकडे इकडे.
नेहा हरवली आहे, नेहा
<laughs> दिसले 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 दिसले.
<laughs> दिसली. जा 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 पुढे.
नाही.
अरे जा, कुठून जाणार?
हा बघ, इकडे इकडे जागा आहे.
हा, इकडे आम्ही चाललो आहे. हरवलो, इकडनं हरवलो आहे.
ए, आलो.
कशी वाटलं नाही? हे बघा, हे बघा, आम्ही कसे दिसतो.
दिसत नाही, अंधार आहे.
छोटेसे छोटेसे दिसतोय आम्ही.
इथे जाळे दिसत वाटते.
हे बघा, जाडे दोघं, जाडे जाडे दिसतोय.
हे बघ.
आता आमचे फेस बघा.
आहे पोट पोट.
हे बघा.
पोट आलं पोट.
बटले झालो आम्ही, जाडे आणि बटले झालो.
इथे फुल दोन हाफ. फुल दोन हाफ.
हे बघा, लांब झालं लांब.
हा, एक पाय आणि दोन बिन.
एक मिनिट.
एक मिनिट हा.
एक मिनिट. हे बघा, उलटे झालो.
हा.
ब्लॉगिंग उलटी होते आमची.
भूत भूत.
अरे, हे कोण आहे?
इकडे इथे सरळ आहे.
हे रिफ्लेक्ट झालो आम्ही. नेहा राईटला, मी लेफ्टला.
अच्छा, हो. सोळा आहे. इथे काढू शकतो.
हे बघा आम्ही. चला.
हा, आलो. झालं एवढं.
तिथे आम्ही गेलो.
तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल.
नेहाची मजा झाली खूप. नेहा शोधून शोधून पागल झाली.
हरलो.
बोलते इथे नाही, इथे नाही, इथे नाही करते.
हात लावून पण कळत नव्हतं ते कुठे आहे.
मजा आली. हे बघा, आता 7D cinema भूत बंगला तारांगण हे इथेच आहे. तर बघतो आम्ही जाऊन काय आहे ते, काय आहे ते बघूया, सांगतो तुम्हाला.
50 रुपये. हृदय विकार असलेल्यांनी जाऊ नये असं लिहिलेलं आहे तिकडे.
हा बघा भूत बंगला. हा बघा भूत बंगला.
ए, हृदय विकार.
आता आम्ही चाललो भूत बंगल्यात. हा बघा भूत बंगला. हे बघा भूत बंगला. हा. हे बघा भूत बंगला. हे बघा भूत बंगला. बघा, हे बघ भूत बंगला.
हा. <laughs> ए, कसं वाटलं? घाबरली बघ. चावेला चावेला चावेल चावेल. <laughs> ये, हा तुटलेला हात. ओ, हे बघ. ये, खोल डोळे. अरे या कुठे? <laughs> हे बघ. ये आला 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 आला. ये आला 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 आला. ये आला आला आला. Dead body. हा बघा. ये. हा. हे देख, आई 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 आएगी आएगी.
होय, समोर येईल हा.
आला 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 आला. हा बघा. ओ, हे आला आला. <laughs> ओ आला. <laughs> कडक ए बाला टक गया उसका.
खत्म हो गया, चलो वापिस.
ए डराना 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 सबको. फुल मला मजा आली, एकदम धमाल आली. हे बघा, हे बघा, सगळे ओरडा देतात आहे.
हमारे साथ एक चुड़ैल बाहर आ गई.
हे इकडनं जायला पाहिजे, मेन इकडनं आहे.
हाँ, इधर से ही मैंने.
लेकिन वो बंद किया ना 7D. हो गेला. तर आत्ता आम्ही जस्ट आलो इथून. खूप मजा आली, टाइमपास झाला.
आम्ही घाबरलो खूपच लोकच घाबरले.
ही तर खूप घाबरली, ही घाबरली, अंग काढत होती.
आम्ही त्या भूताला लाफा मारलो. तुम्ही व्हिडिओ
आम्ही तर मजा फुल धमाल करत होतो. नाही, यांनी का कनिषनी मारलेलं बघितलं मी.
हा, बघितलं. हम लोग गए बार भी ऐसे ही किए.
हा.
चलो ऑफिस.
थांबा, इंस्टाग्रामवर पण टाकायला देते.
आता आम्ही निघतो आहे पुढच्या डेस्टिनेशनला. सगळे फुल धमी. हे बघा, हे चालले आहेत, घाबरले सगळे, घाबरले. हे बघा हरण बघा,
हाँ, स्नैप डाल, स्नैप डाल. हाँ.
दिसत असेल तुम्हाला हरण.
ए बद्दू अलाउड. આપણે વાંદરીનો
हरण बघा कसे
તને ફોટો દેખા.
मस्त फिरतात आहे. दिसतच असेल तुम्हाला आता.
खुशी जो खुशी.
किथे चली तू?
ओ कितने चली है तू, कितने चली है?
हे बघा.
चालले. It's a deer.
It's a beer, it's a beer. एक नंबर फोटो है. मुझे में मुझे में
म्युझियम आहे.
बघायला जात नाही.
जायचं.
अरे मग उतरा.
उतरा.
आता आम्ही आलो आहे झूमध्ये, झू बघायला. आमची बस बघू शकता मागे आहे.
अर्धे
पुढे आता हरण बघितले जस्ट आम्ही. तर आता बघू काय काय बघू शकाल, काय काय बघायला मिळेल आम्हाला.
पण
आता तिथेच चाललं आहे. ते बघा सगळे उभे आहेत वरती.
जेवण जेवण बोलून जेवण देणार तरी आहे.
स्माईल. हा बघा बघा, बघतोय बघा कसं. आला आला आला.
ही हे बघ, याची शिंग कशी आहेत. हा छोटा बेबी आहे.
हा छोटासा आहे.
हे बघ.
हे बघा, पूर्ण गँग आहे यांची.
बघतात ते. हे लोक कोण आहेत? आम्ही आहोत ते ठीक आहे.
हे बघा सगळे हरण.
बिस्किट से गाड़ी में. ए से खाकरो.
जवळून बघायला मिळतं इकडनं.
अशी येऊ जवळ, येऊ अशी अशी जवळ ये. कोणती? हा, ही मस्त आहे.
हा सॉफ्ट ना.
हा.
हे बघा, बदकं पण आहेत.
ए ए भाई, ज्यादा आगे मत जा.
बघा तिकडे.
हे बघ किती जवळ.
मोबाईल लेने नीचे ही जाना पडेगा ना.
हा.
हां, हे बघा सगळे
त्यांच्या आतमध्ये कापड बिपड टाकून जिवंत ठेवलं.
म्युझियम देखने आए. क्या है म्युझियम में?
कहाँ पे है?
और मजा लेने को आए बस.
म्युझियम में क्या है?
क्या है?
म्यूजियम में सब जुना जुना सामान सब है.
हाँ,
शेर है, लाइन है, बाकी जूना सामान,
सामान है वो.
हथियार है, हथियार. हथियारा सब है.
हे म्युझियम आहे समोर.
शेर को सामान बोल दिया आपने.
हा बघा,
इधर तोप है.
हे बघा तो महाराजांच्या काळातली.
हा हा.
हा बघा म्युझियम, सुंदर असा म्युझियम,
फोटो घे ना आपला आता मस्त.
खूप छान आहे म्युझियम.
सेल्फी लेवा ना.
महाराजांच्या काळातलंच असणार मे बी.
हा, महाराजांच्या काळातलंच आहे. सगळे दरबार बिरबार.
क्या फोटो आहे,
हां
एक नंबर.
क्या फोटो आहे. खुशी रुक जा आपण दोनों.
बघा पॅलेस,
वहां पे लेना है, वहां पे.
म्युझियम बनवलंय त्याला.
चलो, अभी फिर से चलो.
पन्हाळागड बघू शकता तुम्ही. हे बघा किल्ला, पन्हाळगडची प्रतिकृती आहे. हे बघा महाराज, हे बघा
एक नंबर व्हिडिओ. किल्ला बनाय किल्ला.
हे शिवाजी महाराजांना पुढे मस्त.
खूप सुंदर आहे.
हाँ, मैं देखो इधर से गया था ऐसा शिवाजी महाराज के ऐसा घूम के.
हे महाराज बघा.
हा.
उधर है उसके कुत्ता भी.